देऊ शकतात. त्यांचा निकाल काय असू शकतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी
त्यामुळं या तीनही महत्त्वाच्या घडामोडींमध्ये.
अगदीच, त्यामुळे या संपूर्ण घडामोडींमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एक आणखी महत्त्वाची बातमी, निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह ajitpawar गटाला देण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मुंबईतील राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आणि दिल्लीतल्या sharadpawar यांच्या घराबाहेर आज सकाळीच बॅनर्स लागले. या बॅनरमधून अजित पवारांच्या गटाला टोला लगावण्यात आलाय. जो आपला नाही झाला तो जनतेचा काय होणार असा टोला या बॅनरच्या माध्यमातून लगावण्यात आलाय. तर आपण ही दोन दृश्य पाहतोय, मुंबईतील कार्यालयाबाहेर बॅनर लागलेला आहे आणि त्याचबरोबर दिल्लीमध्ये सुद्धा बॅनरबाजी झालेली आहे. दिल्लीमध्ये sharadpawar यांच्या निवासस्थानाबाहेर हे बॅनर्स लागलेले आहेत. मुंबईतील राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि राष्ट्रवादीचं चिन्ह हे अजित पवारला गटाला देताच आता sharadpawar गट हा आक्रमक झालेला आहे आणि राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर मोठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की कशा प्रकारे sharadpawar गटाच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केलेली आहे. जीत तो आज भी हमारी हुई है, चिन्ह तुम्हारा बाप हमारा, अशा शब्दामध्ये ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सरदार गुरजोत सिंग यांच्याकडून हे बॅनर लावण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर दुसरा देखील एक बॅनर लावण्यात आलेला आहे, जिथे स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे, जिथे राजा तीच राजधानी, जिथे साहेब तीच राष्ट्रवादी, मी माझ्या बापासोबत, अशा प्रकारचे बॅनर हे राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर झळकत आहेत. राष्ट्रवादीचा जो पक्ष आहे तो निवडणूक आयोगाने ajitpawar गटाला दिलेला आहे. सोबतच जे राष्ट्रवादीचं पूर्वापार चालत आलेलं चिन्ह आहे घड्याळ, हे देखील ajitpawar गटाला देण्यात आलेलं आहे. मात्र त्याविरोधात आता sharadpawar गट कुठेतरी आक्रमक झालेला दिसतोय, बॅनरबाजी करण्यात येते आणि आता अशाच प्रकारे आमची लढाई ही यापुढे देखील सुरू राहील. आम्ही आजही sharadpawar गटासोबतच आहोत आणि यापुढे देखील sharadpawar गटासोबतच राहू, असं sharadpawar गटाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी स्पष्ट केल्याचं आपल्याला दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक जैतापकर सह सचिन गाड, saam TV, Mumbai.